अर्धवेळ श्री परिचारिका महिलांना दिलासा, नांगरताई चौरे यांचे शासन निर्णयावर स्पष्टीकरण. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या अनेक वर्षाच्या संघर्षानंतर शासनाकडून एक सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात आई संघटनेच्या महिला राज्य नेत्या नांगरताई चौरे यांनी आज स्पष्टीकरण दिलं. त्या म्हणाल्या की, शासन लवकरच अर्धवेळ श्री परिचारिका महिलांचा पगार वाढवण्याचा निर्णय घेणार आहेत. तसेच सर्व परिचारिका महिलांना ओळखपत्र, ID card व गणवेश देण्यात येणार आहे. इतकंच नव्हे तर परिचारिका महिलांना आता त्यांच्या आरोग्यसेवेमधील योगदान ओळखून शासकीय कर्मचारी गणनेत शिपाई वर्गामध्ये स्थान देण्याचाही विचार शासन करत आहे. यामुळे त्यांच्या पदाचा सन्मान व सुरक्षितता दोन्ही वाढणार आहे. नांगरताई चौरे यांनी पुढं सांगितलं की, हे सर्व निर्णय अंमलात आल्यावर अर्धवेळ श्री परिचारिका महिलांना न्याय मिळेल आणि त्यांच्या संघर्षाला योग्य दिशा मिळेल.
आपल्याला बोलवलं होतं मंत्रालयामध्ये जीटी हॉस्पिटलला. जीटी हॉस्पिटलच्या अधिकाऱ्याचं जे आपल्याला म्हणणं जे झालेलं आहे ते आपण फाईल तयार करायला लागलो. फाईल कशाची तयार करायला लागलो की 14 आयुक्तामधून तुमचं जे काय रखडलेलं आहे काम त्याच्यासाठी, तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना एक आढावा टाकलेला आहे. तुम्ही फाईल तयार करतो प्रत्येक 10 वर्षात, 20 वर्षात, 5 वर्षात, ते फाईल तशी आम्हाला नको आहे. कुणाच्या फाईलीवर आमचा विश्वास नाही आहे. आम्हाला काय असेल ते आमच्या हातात प्रूफ द्या म्हणून आम्ही त्यांना आग्रह केलेला आहे. तर त्यांचं म्हणणं काय आलंय, 15 दिवसाचं आम्हाला फक्त त्यांनी टायमिंग दिलंय, तर तुम्ही 15 दिवसामध्ये जर तुमचं काम नाही झालं तर मी सुद्धा तुमच्या उपोषणाला पाठिंबा देणार आहे. मग कशासाठी पाठिंबा देणार आहे? त्यांना सांगितलं की तुम्ही 14 आयुक्तामधून म्हणताय की आम्हाला शिपाई भरतीसाठी वेटिंगला का ठेवताय, म्हणून त्यांना एक प्रश्न आपण टाकलेला आहे की आमचा पहिला तुम्ही मार्ग पगारीचा तर तुम्ही केलायच, 15 दिवसामध्ये पगारी वाढ. आणि कुठल्या संघटने जर म्हणत असेल की आम्ही आझाद मैदानला आलो, आम्ही ते काम केलं, आम्ही तिथं ह्या संघटनेने केलं, त्या संघटनेने केलं, कष्ट कुणी सगळ्यांनी लावले ते मग गरज नाहीये, परंतु जिथं काम मेन मुद्द्याचं होतं ते आई संघटनेच्या मुळे झालेलं आहे. जे फाईल उकलायची होती तुमची धुळीत टाकलेली होती, आई संघटनेनं काढलेली. जे आपली फाईल कुठं होती त्या विनोद भाऊला माहित होती की ती कुणी सुद्धा तुम्ही आढावा टाकलेले फायलीला काढायला गेलेलं नाही. तुमचे आतापर्यंत जे दिलेले आहे ते डस्टबिन मध्ये डॉक्युमेंट गेलेले, तर त्या डॉक्युमेंटची फाईल तयार करायला आता सध्याला सुद्धा अधिकाऱ्याचं बोलणं आहे की बाबा तुमची 14 आयुक्ताची फाईल तयार करायला आम्हाला 15 दिवस कमीत कमी लागतील आणि तुमचा पेमेंट जमा करायला का आम्हाला वेळ लागणार नाही, आम्ही त्याची तयारी केलेली आहे. पण आम्ही एक त्यांना सांगितलेलं आहे की प्रत्येक PHC ला तुम्ही ग्रामपंचायत असू किंवा PHC असू, त्या PHC ला पण नवीन भरती करतो तुम्ही, तर आम्ही थकीत ठेवणार आहे, आम्ही ते भरती करू देणार नाही. तर तुम्ही आम्हाला भरती करून घेताना चौथी, पाचवी, सातवी, आठवी पासून तुम्ही शिपाई भरती केलेले, मग त्याच्यामध्ये अर्धे वेळ आम्हाला ठेवायचं नाही. प्रत्येक जणाला प्रमोशन मिळतं आणि प्रमोशनवर त्यांचा हुद्दा सुद्धा जातो. आणि तुम्ही शिपाई भरतीमध्ये आता 12वी शिवाय 10वी शिवाय मुली घेत नाही. आता जर महिलांचा फॉर्म भरायचा म्हणला तर 10वीच्या पुढून महिला फॉर्म भरायला लागले. म्हणून एक विनंती आहे आरोग्य खात्यामधल्या अर्धवेळ स्त्री परिचारिकांना प्रत्येकाला कळकळीची महाराष्ट्राला सगळं आव्हान आहे की तुम्ही सगळ्या फायली विनोद भाऊकडे पाठवायच्या आणि तुम्ही आताच तयारीला लागायचं. 15 दिवसामध्ये कशा तयार होईल की तुमचे डॉक्युमेंट जमा कशी होतील हे सगळ्या आई संघटनेकडे जमा करायची आहे. आपली फाईल जमा करायची कशी, फुल टाइम तुम्हाला कसं व्हायचंय ह्याच्या अंडरटेक खाली विनोद भाऊच्या संघटनेलाच आपल्याला भेट द्यायची आहे. म्हणून आपण एक काम करायचंय की आपल्या PHC ला ज्या वेळेस शिपाई भरती होते त्यावेळेस आपण एकच आपल्या PHC ला गेल्यानंतर आपल्या एमओचं घ्यायचंय पत्र की आम्हाला फुल टाइम व्हायचंय, आम्हाला तुमचं पत्र पाहिजे. आणि सगळ्याला जर माहित नसेल तर आपण लिहून घ्यायचं त्याच्यामध्ये की बाबा आम्ही एवढ्या वर्षी काम केलेलं आहे आणि आम्हाला फुल टाइम साठी आम्हाला पत्र पाहिजे. आपलं काम चांगलं आहे, आपल्याला त्यांनी पत्र देणारच आणि आपण 100% परमनंट होणारच.
आयडेंटिटी कार्ड आणि त्याच्या संदर्भात पण.
आयडेंटिटी कार्ड, आपलं गणवेश ह्याची सुद्धा त्यांनी चौकशी लावलेली आहे. एक जिल्ह्याला द्यायचा, एक जिल्ह्याला नाही द्यायचा आणि दुसऱ्या आता कमीत कमी 3-4 जिल्ह्याला कुणी दिलं की आमदार दिला, खासदार दिला, शेष फंडातून दिला, ह्या त्याची चौकशी आम्ही सरळ लावायला लावली ऑफिसला. हेड ऑफिसला चौकशी सुरू केली की एक संघ एका ह्याच्यामध्ये गणवेश भेटतो आणि दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गणवेश आयडेंटिटी भेटत नाही, ते का कारणानं, त्याची सुद्धा सगळी चौकशी झाली पाहिजे. प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येकच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्या वाईज PHC wise सगळ्याची इन्क्वायरी झाली पाहिजे की ह्या पार्ट टाइम लोकांना कुठला भत्ता दिला जात नाही, की कुठला गणवेश दिलेला जात नाही, की कुठली आयडेंटिटी दिलेली जात नाही, त्याच्यामध्ये ओळख निर्माण होत नाही. त्याच्यासाठी आढावा आई संघटनेने घेतलेला आहे. आई संघटनेमुळे सगळं विनोद भाऊचं आणि संगीताताईचं आटकबाई नागरबाई चौरे आपल्या सगळ्या जिल्ह्याच्या महाराष्ट्रातल्या महिला जेवढ्या आपल्या आया बहिणी आलेल्या आहेत त्यांना सुद्धा आवाहन केलेलं आहे की प्रत्येक स्त्रीला आपण जागा करायचं. तुम्ही म्हातारपणापासून कुणाच्या मागं लागलेलं आहे, तुमचं पूर्ण आता कमी झालेलं आहे का, तर तुमच्या 50-60 वयामध्ये तुम्हाला रिटायर करावं लागले, म्हणून तुम्हाला लवकरात लवकर कुणाला शिपाई भरती व्हायचं असेल तर आई संघटनेला भेट द्यायचं. विनोद भाऊ आगे बढो.
आई संघटनेचा
15 दिवसाची स्थगिती दिलेली आहे. 15 दिवसाची फक्त आम्हाला आवाहन केलेलं आहे, तरी 15 दिवसात तुम्हाला सगळं रेकॉर्ड मिळेल आणि 15 दिवसामध्ये तुम्ही तुमच्या मागण्या जेवढ्या मान्य नाही झाल्या तर 15 दिवसामध्ये स्थगिती फक्त मोर्चा.